जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. महाराष्ट्र राज्यात निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषद व 125 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून आदर्श आदर्श संहितेचा काटेकोर पालन करावे, असे आवाहन शासनाकडून करण्यात आले आहे. प्रत्येक 12 जिल्हा परिषद व 125 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रमाचे सूचना प्रसिद्ध करण्याची तारीख 16 जानेवारी 2026. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी 16 ते 20 जानेवारी सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत, 21 जानेवारी रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 पर्यंत. रविवार 18 तारीख जानेवारी सार्वत्रिक सुट्टी असल्याने नामनिर्देशन पत्र देण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कार्यक्रम कालावधी 16 जानेवारी ते 21 जानेवारी सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत. रविवार 18 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्राची छाननी व त्यावर निर्णय देणे दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून. वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 22 जानेवारी रोजी छाननी पूर्ण झाल्यानंतर लगेच उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक 23 जानेवारी, 24 जानेवारी व 27 जानेवारी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत. रविवारी 25 जानेवारी व सोमवार 26 जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने उमेदवारी मागे घेण्याची नोटीस स्वीकारण्यात येणार नाही. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे, निशाणी वाटप दिनांक 27 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 30 नंतर. मतदानाची तारीख 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटं ते सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत. मतमोजणी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 पासून. निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत असा हा निवडणूक कार्यक्रम ठरलेला आहे.